नमस्कार, सत श्री अकाल, खम्मागणी, राम राम दोस्तांनो, मी धनश्री.
आणि मी दर्शन स्वागत करतोय तुमचं आजच्या आपल्या युवा प्रतिभा या कार्यक्रमात.
दर्शन, आज आपण काय घेऊन आलोय आपल्या मित्रांसाठी?
असं विचारते जसं तुला माहितीच नाहीये.
माहितीये रे, पण बोलायची पद्धत असते, फक्त तेवढं बोलून बघ झालं की नाही विषय सुरू.
हम्म, हुशार आहेस, पण माझ्या एवढी नाही.
म्हणजे काय? काय बोललास?
काही नाही काही नाही, तो किस्सा सांगायचा ना आपल्याला आपल्या मित्रांना.
अरे हो मित्रांनो, असाच एक इंटरेस्टिंग किस्सा आमच्या वाचण्यात आला. आम्ही विचार केला तुमच्यासोबत शेअर केलाच पाहिजे.
हम्म, तर मित्रांनो, सन एकोणीसशे छत्तीस मध्ये संत तुकाराम हा चित्रपट प्रदर्शित झाला होता.
आणि या चित्रपटानं त्यावेळी देश विदेशात अनेक विक्रम करून निर्मात्याला भरपूर पैसे मिळवून दिले.
या मूव्हीत मुख्य भूमिकेत अर्थात संत तुकारामांच्या भूमिकेत होते विष्णुपंत पागनीस आणि यांच्याच भूमिकेमुळे हा चित्रपट अगदी अजरामर झाला.
त्या काळी काय व्हायचं की मूव्ही रिलीज झाल्यानंतर कलाकारांना त्यांच्या कामाचं मानधन मिळायचं.
तसंच हा चित्रपटही चांगलाच चालला होता. तर निर्माते विष्णुपंतांकडे आले आणि मानधनाचं खूप मोठ्या रकमेचं पाकिट देत ते म्हणाले, महाराज हे आपलं मानधन.
मित्रांनो, तुकाराम महाराजांच्या भूमिकेनंतर सर्व लोक त्यांना महाराजच म्हणत. विष्णुपंतांनी ते पाकिट घेण्यास साफ नकार दिला. ते म्हणाले,
ज्या निर्मोही तुकारामांच्या भूमिकेनं मला अजरामर केलं त्या भूमिकेसाठी मी पैसे घेऊ? हे पैसे मी घेणार नाही.
आणि एवढंच नाही तर ते पुढे शेवटपर्यंत संत तुकाराम महाराजांच्या वेशातच वावरले.
आणि अजून एक गोष्ट अशी की तेव्हा संत तुकाराम महाराजांचे फोटो उपलब्ध नव्हते, तर अनेकांनी त्यांनी केलेल्या तुकाराम महाराजांच्या भूमिकेतील त्यांचे फोटो फ्रेम करून चक्क विकले.
म्हणजे बघ ना दर्शन, त्यांचा तो अभिनय किंवा त्यांच्या त्या डेडिकेशनमुळे विष्णुपंत पागनीस हे संत तुकाराम महाराज म्हणून लोकांच्या घराघरात पोहोचले.
हो ना. आणि आज हा किस्सा सांगायचा उद्देश एवढाच की अभिनेता असावा तर असा की जो तुकाराम महाराज फक्त चित्रपटातच नाही तर संपूर्ण आयुष्यभर जगला आणि शेवटी संत तुकाराम नाटकाचा प्रयोग चालू असतानाच त्यांनी आपला अखेरचा श्वास घेतला.
एका नटाने त्याच्या भूमिकेला किती न्याय द्यावा हे त्याच्या मेहनतीवर अवलंबून असतं.
आणि असंच आज आपल्याशी गप्पा करायला, त्याचे अनुभव सांगायला येणार आहे आपला एक युवा अभिनेता मित्र.
म्हणजे आज तुम्हाला हा किस्सा सांगण्याचं निमित्त हेच होतं की आपला हा मित्र पण आपल्या अभिनय कलेच्या जोरावर मराठी चित्रपटसृष्टीत आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करतोय, यशस्वी होण्यासाठी एक एक पाऊल पुढे टाकतोय.
हम्म तर त्याची ही स्टोरी आपण जाणून घेऊच आणि त्याच्याशी गप्पा देखील करू. आता आपण आपल्या मित्राला ऐकूया.
एक युवा कलाकार अभिनेता अक्षय नेहे. अक्षय, तुझा आजच्या आपल्या या कार्यक्रमात आणि युववाणीत खूप खूप स्वागत आहे.
Thank you.
अक्षय, मी तुझ्याबद्दल जास्त बोलण्यापेक्षा मला असं वाटतं की तूच आपल्या मित्रांना तुझी ओळख करून दे.
नमस्कार, माझं पूर्ण नाव अक्षय दिलीप नेहे. मी प्रॉपर भुसावळचा आहे, पण आता सध्या कामामुळे मुंबईला राहतो. माझं एज्युकेशन हे मेकॅनिकल डिप्लोमा यात मी कंप्लीट केलं आहे आणि त्याचबरोबर मला थिएटरची आवड होती आणि आत्ता मी बाय प्रोफेशन ॲक्टर आहे.
बर अक्षय, तू तुझी ओळख करून दिलीच आहेस, तू एक अभिनेता आहे, थिएटर करतोस, पण आता आपल्या मित्रांना किंवा मलाही हे जाणून घ्यायला आवडेल की तुझं या क्षेत्रात येण्याची सुरुवात कशी झाली किंवा मग तुला अभिनय करण्याची आवड कशी लागली?
मी शाळेत असताना आमच्या शाळेत एका सरांनी एक नाटक बसवलं होतं आणि लकीली मला त्याच्यात काम करण्याची संधी मिळाली.
अच्छा.
ती माझ्या या, या क्षेत्राकडे वाटचाल करण्याची पहिली पायरी.
हम्म.
म्हणजे इयत्ता आठवीत मी असणार तेव्हा तेव्हा ते नाटक केलं. तेव्हा इतके काही समजही नाही होती आणि आपल्याला आपल्या आवडीनिवडी लवकर नाही कळत की आपल्याला कोणत्या क्षेत्रात काम करायचं आहे. मग हळूहळू पुढे निघालो, कॉलेजमध्ये गेलो डिप्लोमाला, मग तिथं गॅदरिंग व्हायला लागल्यात आणि मला ती गोष्ट आवडायला लागली.
हम्म, हम्म.
अरे यार, हे नाटक मस्त आहे, म्हणजे ही लोक मस्त परफॉर्म करतात स्टेजवर.
हम्म.
मग त्या स्टेजद्वारे मी नाटक करायला शिकलो. मी डान्समध्ये पार्टिसिपेट केलं, मी सगळ्या गॅदरिंगमध्ये ऑल ओव्हर सगळ्या गोष्टींमध्ये पार्टिसिपेट केलं.
अच्छा. हम्म.
पण त्याच्यात माझा मेन पॉईंट हा ड्रामा होता.
ओके. हम्म.
मग ठरवलं की आपल्याला हेच करायचं. मग कॉलेजमधून बाहेर पडलो, ड्रामासाठी विविध लोकांना भेटायला लागलो की हे क्षेत्र कसं आहे, मला घ्या तुमच्यासोबत, मला काम करायची इच्छा आहे, मला आवडतं ॲक्टिंग करायला, मला ऑन स्टेज काम करायला आवडतं आहे.
हम्म. हम्म.
सुरुवातीला तर जे काही काम असतं ते करायला लागलो, बॅकस्टेज असो.
अच्छा.
असं करता करता ही सगळी सुरुवात झाली आणि आज इथपर्यंत पोहोचलो.
मग तू आतापर्यंत कुठल्या कुठल्या स्पर्धा खेळलायस?
आतापर्यंत मी राज्यनाट्य स्पर्धा ज्या आपल्याकडे होतात जळगाव जिल्ह्यामध्ये, त्यानंतर बऱ्याच एकांकिका थ्रू बाहेर गेलो आहे, बाहेर मुंबईमध्ये, पुण्यामध्ये त्या परफॉर्म केल्या आहेत.
अच्छा. हम्म, हम्म. ओके.
आणि अजूनही मी थिएटर करतोय. असं नाही की थिएटर त्यावेळेस करायचो म्हणून आत्ता करत नाही, अजूनही माझी कमर्शियल नाटकं चालू आहेत बऱ्यापैकी.
हम्म, हम्म. अच्छा. मग तू अक्षय यासाठी काही वेगळं एज्युकेशन घेतलंयस का?
नाही, खरं सांगायचं म्हणजे मी याच्यात एज्युकेशन वगैरे नाहीच घेतलं आहे. म्हणजे मी आता सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं की मी मेकॅनिकल डिप्लोमा पास आउट आहे, त्याच्यामुळे थिएटरचा आणि माझ्या एज्युकेशनचा काही एक संबंध नाही.
बरोबर. संबंध नाही. हम्म, हम्म, हम्म.
पण तरीसुद्धा मला या क्षेत्रात पुढे काहीतरी करण्याची इच्छा त्यावेळेस जाणवली. मग मला जिथून या क्षेत्राबद्दल जे काही शिकायला मिळालं ते शिकत गेलो आणि ते शिकता शिकता ऑटोमॅटिकली माझी पुढची वाट मोकळी होत गेली आणि मला पुढचा रस्ता दिसत गेला की अक्षय तुला याच्यानंतर हे करायचं, याच्यानंतर हे करायचं आहे.
हम्म, हम्म.
मग थिएटर करता करता कुठेतरी सिरियलचा मार्ग मोकळा झाला, मग कुठेतरी फिल्मचे ऑडिशन्स आले.
हम्म, हम्म.
मग हे सगळं करता करता ऑटोमॅटिकली मी पुढे जात गेलो.
ओके. म्हणजे थिएटरच तुझा मूळ पाया आहे आणि तिथून तुझी सुरुवात झाली.
Exactly, yes.
बरोबर. मग यासाठी घरच्यांनी तुला कसा सपोर्ट केला किंवा मग कोणाकोणाचा तुला सपोर्ट मिळाला आहे?
ॲक्च्युली आपण येतो मिडल क्लास फॅमिलीतून, मग त्यामुळे काय होतं ना, या गोष्टींची आपल्या घरच्यांना सवय नसते की हे काय आहे वेगळं ना, आपल्या घरात कोणीच केलं नाही आधी थिएटर वगैरे, डान्स वगैरे.
हम्म, हम्म. हम्म.
त्यांचं नॉर्मल असं असतं की एज्युकेशन कंप्लीट कर, एखादा जॉब कर आणि सेटल हो बाबा एकदाचा.
बरोबर. हे प्रत्येकाचंच असतं.
एक्झॅक्टली. पण सुरुवातीला त्यांना खटकलं की नाही नाही नाही, नको करू नको करू.
हम्म.
पण ज्या वेळेस हे थिएटर करता करता मला एक फिल्म मिळाली, जो माझा पहिला ब्रेक होता आणि ऑल ओव्हर महाराष्ट्रात ती फिल्म रिलीज झाली आणि तेव्हा मी माझ्या आईबाबांसोबत ती फिल्म थिएटरमध्ये बघितली.
अच्छा. हम्म, हम्म.
तेव्हा त्यांना रिअलाईज झालं की नाही, तू छान काम करतोस.
ओके.
आणि मला तेव्हा कुठं कॉन्फिडन्स आला आणि मी मग या क्षेत्रात करिअर करण्याचं ठरवलं. आणि आता आईवडीलही सोबत होते.
बर. वा. मग तू आता फिल्म्स आणि सिरियलचा उल्लेख केलाय बोलता बोलता, तर आतापर्यंत तू किती सिरियल्स आणि किती फिल्म्स केल्या आहेत किंवा मग त्यांची नावं तू सांगू शकतोस?
मी आतापर्यंत एक फिल्म केली आहे जिचं नाव होतं एच टू ओ कहाणी थेंबांची.
हम्म. अच्छा.
आणि आतापर्यंत मी तीन ते चार सिरियल्समध्ये काम केलं आहे, ज्यांची नावं आहेत शिवा, गाथा नवनाथाची, रंग माझा वेगळा, संत ज्ञानेश्वर माऊली.
बरं. ओके. अरे वा, म्हणजे बऱ्यापैकी तू काम केलंस आणि अजूनही करतोयस. तर मग आता नवीन कुठले प्रोजेक्ट सुरू आहेत का?
नवीन आता सध्या कमर्शियल थिएटर करतोय, ज्यामध्ये माझं एक नाटक चालू आहे गडगर्जना नावाचं, आणि त्याचबरोबर अहिल्याबाई होळकरांवर सुद्धा एक नाटक चालू आहे.
अच्छा. ओके. अच्छा, आणि हे नाटक कुठे सादर होणार आहे?
हे all over Maharashtra.
All over Maharashtra. Akshay, मला असं एक विचार असं वाटतं की या इंडस्ट्रीत जाण्यासाठी कुठली कुठली मेहनत घ्यावी लागते किंवा मग तू कसं स्ट्रगल केलंस?
माझी सुरुवात ही थिएटरपासून झालेली आहे, त्याच्यामुळे मग मी थिएटरमधून अभिनय शिकत गेलो.
हां, बरोबर.
वेगवेगळ्या हालचाली असतील, वेगवेगळे आपले एक्सप्रेशन्स असतील.
हं.
मग लकीली पुढचे रस्ते, जसं बोललो मी की पुढचे रस्ते ओपन होत गेले, मग मला ऑडिशन्स दिसत गेले समोरून येणारे, मग ते सिरियल्सचे असो किंवा ते फिल्मचे असो.
हं. हं. बरोबर.
मग मी ऑडिशन्सला जात गेलो, मग तो एक वेगळा अनुभव येत गेला.
हं.
आपण थिएटरला करतो ती एक वेगळी ॲक्टिंग, फिल्मला आणि सिरियलला लागते ती एक वेगळी ॲक्टिंग.
बरोबर.
मग ऑडिशनमधून मला हा प्रकार समजत गेला, कारण मी या गोष्टीसाठी ट्रेन नव्हतो, मी थिएटरसाठी ट्रेन होत होतो ना सुरुवातीला.
हं. बरोबर.
मग ऑडिशन देत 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 मी या फील्डमध्ये स्वतःला ट्रेन करत गेलो टेलिव्हिजनमधल्या, आणि मग लकीली मला ते प्रोजेक्ट्स मिळत गेलेत.
हं. अच्छा.
सुरुवातीचे चार पाच ऑडिशन्स माझे नाही, मला त्याच्यातून काहीच नाही मिळालं, कोणी सिलेक्टही नाही केलं.
हं, हं.
पण नंतर मला कळायला लागलं की भाई ये ऐसे चलता है.
ओके.
मग मी त्याच्यात रमत गेलो, मग मी तशा प्रकारचे ऑडिशन देत गेलो आणि मी त्या लेवलला सिलेक्ट होत गेलो.
अच्छा. मग मला अजून असं विचारावंसं वाटतं की आपले गावाकडचे तरुण असतात या क्षेत्राकडे जाण्यासाठी इच्छुक आहेत, यांना काय वाटतं की मुंबई, पुणे अशा ठिकाणी जाऊनच आपण एखादा कोर्स करावा किंवा त्यांच्या कोचिंगमध्ये जावं आणि मग तिथूनच आपल्याला काहीतरी पुढे काम मिळतं. तर तू अशा तरुणांना काय सांगशील?
एक सुरुवातीचा वेळ होता की ज्या वेळेस सर्वांना मुंबई पुण्याला जावंच लागायचं, कारण तेव्हा कनेक्टिव्हिटी कमी होती.
हं. बरोबर.
पण आता सोशल मीडियामुळे इतकी कनेक्टिव्हिटी वाढली आहे की तुम्ही तुमच्या सिटीमध्ये राहून तुम्हाला ज्या फील्डमध्ये करिअर करायचं आहे त्या फील्डबद्दल शिकू शकताय.
हं.
आणि आता प्रत्येक सिटीमध्ये किंवा प्रत्येक गावामध्ये अशा फॅसिलिटीज उपलब्ध होत चालल्या की लोकांना करिअरप्रती जागरूकता येत चालली आहे आणि त्या त्या फील्डशी रिलेटेड कोर्सेस सुरू होत आहेत.
बरोबर. हं, हं.
तर ज्या सिटीमध्ये आहात त्या सिटीमध्ये स्वतःवर मेहनत घ्या, थिएटर जॉईन करा, ॲक्टिंग करा आणि सोशल मीडियामुळे आता तुम्ही मुंबईतल्या लोकांचे कॉन्टॅक्ट्स घरी बसल्या मिळवू शकताय.
हं. बरोबर.
तुमचे ऑडिशन्स शूट करा, ते ऑडिशन्स त्यांना पाठवा, घरी बसल्या, तिथं जाण्याचीही गरज नाही.
हं. हं. हं, हं.
त्यांना व्हॉट्सअपवर पाठवा, लिंक पाठवा, ते लोक तिकडून बघतात आणि जर तुम्ही त्यांना योग्य वाटलात तर ते तुम्हाला लुक टेस्टसाठी तिथे बोलवतात, मगच तिथे जा.
हं. अच्छा.
म्हणजे डायरेक्ट सगळं बोरिया बिस्तर उचलून मुंबई पुणे शिफ्ट होणं ही प्रोसेस आता कुठंतरी कमी झाली आहे.
हं. बरोबर.
पूर्वी डायरेक्ट चालले जायचे, ऑफिस टू ऑफिस फिरत राहायचे मुलं, सर काही काम आहे का, सर काही काम आहे का, am I fit for any role.
हं.
आता तसं नाही राहिलंय, आता सगळं ऑनलाईन झालंय की ऑफिसला येण्याची गरज नाही.
बरोबर.
तुम्ही ज्या ठिकाणी आहात ही ही रिक्वायरमेंट आहे, या रिक्वायरमेंटनुसार तुम्ही आम्हाला फोटो किंवा ऑडिशन्स पाठवा. जर तुम्ही आम्हाला योग्य वाटले तर आम्ही तुम्हाला सेकंड राऊंडसाठी बोलवू आणि जर अजून तुम्ही सेकंड राऊंडलाही चांगलं ऑडिशन्स आम्हाला बनवून पाठवलं तर आम्ही डायरेक्टली तुम्हाला थर्ड राऊंडसाठी आमच्या ऑफिसमध्ये बोलवू.
हं. हं. बरोबर.
ही स्वीट अँड शॉर्ट प्रोसेस आता झालेली आहे.
अच्छा, म्हणजे फक्त आपण त्या ग्रुपशी म्हणा किंवा त्या संस्थेशी कनेक्टेड असला पाहिजे.
येस, सोशल मीडिया सगळेच वापरतायत आता.
हं.
सोशल मीडियाचा फायदा आपण घ्यायचा आहे, त्या लोकांना कनेक्टेड राहायचं आहे, घरी बसल्या रिक्वायरमेंट चेक करायच्या आहे आणि आपण आपलं घरात ऑडिशन शूट करून त्यांना पाठवायचं आहे.
बरोबर. बरोबर. ओके. म्हणजे आधीपेक्षा हे खूप सोपं झालंय आणि नवीन जे तरुण या क्षेत्राकडे जाऊ पाहतायत त्यांच्यासाठी अक्षयचं हे जे मार्गदर्शन आहे हे खूप उपयोगी पडेल. अक्षय, या क्षेत्रात येण्यासाठी कॉन्टॅक्ट्स खूप गरजेचे असतात, ते मेंटेन ठेवणं किंवा ते बिल्डअप करणं हे खूप गरजेचं असतं. सराउंडिंग पण खूप महत्त्वाचं असतं. तर या बाबतीत तू काय सांगशील?
सराउंडिंग आणि कॉन्टॅक्ट्स हे दोन खूप महत्त्वाचे मुद्दे तुम्ही बोललात.
हं.
कसं असतं ना, आपण काम करत जातो, आपली काही कॉन्टॅक्ट्स होत जातात ऑटोमॅटिकली.
हं, हं.
कॉन्टॅक्ट्स असणं खूप गरजेचे आहे आणि ते बनवावे आपल्याला लागतात.
हं. हं.
जर तुम्ही एखादा कोणता प्रोजेक्ट करताय तर त्या प्रोजेक्टमध्ये जमेल तितके कॉन्टॅक्ट्स बनवा, जमेल तितक्या लोकांना कनेक्ट व्हा, आपलं काम दाखवा, आपलं काम शेअर करा.
हं. बरोबर.
यामुळे फायदा असा होतो की तुम्ही एखाद्या व्यक्तीला, समोरच्या व्यक्तीला ओळखतात, तो डायरेक्टर असेल, प्रोड्युसर असेल, रायटर असेल, what ever it is, तो जर एखादा प्रोजेक्ट नवीन मार्केटमध्ये आणतोय आणि त्याने जर आपलं काम बघितलंय आणि आपण जर त्याच्या टचमध्ये आहोत एव्हरी टाईम, तर कोइन्सिडन्सली म्हणा तो आपल्याला त्या प्रोजेक्टमध्ये इन्व्हॉल्व करतो.
हं. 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 बरोबर.
म्हणजे आपलं काम बघितल्यामुळे तो आपल्याला त्या प्रोजेक्टमध्ये काम देतो. म्हणजे ही जी एक प्रोसेस असते ऑडिशन देण्याची, मग लाईनमध्ये उभं राहा, ऑडिशन्स द्या आणि मग ते तिसऱ्या स्टेजपर्यंत जा, हे बर्डन तुमच्यावरचं कुठंतरी कमी होतं.
कमी होत. बरोबर.
कारण त्या व्यक्तीने तुमचं काम बघितलंय, he knows everything about you, त्यामुळे सगळं तुम्हाला सोपं होतं आणि तुम्ही लकीली त्या प्रोजेक्टचा पार्ट होतात.
हं. हं. बरोबर.
हे कशामुळे शक्य झालं? हे कॉन्टॅक्ट्समुळे शक्य झालं.
करेक्ट.
आणि सराउंडिंगचा प्रश्न राहिला तर सराउंडिंगमुळे जर तुमच्या फील्डचे रिलेटेड लोक तुमच्या आजूबाजूला आहेत तर तुम्ही तुमच्या फील्डबद्दल शिकत चालतात की काय नवीन होतंय ना.
हं.
एखादा एडिटर माझ्या कॉन्टॅक्टमध्ये असेल तर त्याच्याकडून मला एडिट शिकायला मिळतं की अरे फिल्ममध्ये असं एडिट होतं, हे होतं.
बरोबर.
मग मी काम करत असताना ऑन कॅमेरा मी काम करत असताना मी भानावर असतो की अरे हा शॉट असा एडिट होईल, म्हणजे मला त्या क्षेत्राबद्दल पण नॉलेज आहे.
हं, हं.
एखादा व्ही एफ एक्सवाला असेल माझ्या कॉन्टॅक्टमध्ये तर मला त्याच्याकडून व्ही एफ एक्स शिकायला मिळतं.
बरोबर.
एखादा रायटर मित्र असेल, तो जेव्हा लिहित असतो त्याची थॉट प्रोसेस मला कळते. मग मी जेव्हा स्क्रिप्ट माझी वाचतो तेव्हा मी त्या रायटरच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने पण वाचतो की अरे माझा मित्र लिहिताना हे असं लिहित असेल, हे असं वाचत असेल.
बरोबर. हं, हं.
मग ही सगळी मजा आहे. म्हणजे कॉन्टॅक्ट अँड सराउंडिंगचा हा खूप मोठा एक फायदा होतो आणि मजा येते काम करायला.
करेक्ट. हं, हं.
मग
आणि याच्यामुळे मला असं वाटतं कदाचित आपल्या ज्या ऑन कॅमेरा ज्या चुका असतात या पण खूप कमी होत असतील. त्याच्यानंतर काय होणार आहे हे माहिती असल्यामुळे हे असं होऊ नये म्हणून आपण आधीच ती चूक सुधारतो असं मला वाटतं. तुला काय वाटतं?
सुरुवातीला सगळेच चुका करतात.
हं.
आणि त्या झाल्याशिवाय आपल्याला शिकायला पण नाही मिळत ना नवीन.
बरोबर.
म्हणजे चुका होणं चांगलं नाही आहे का? तर चांगलं आहे, कारण आपण त्याच्यातून शिकत चालतो. एक केलेली चूक तू दुसऱ्यांदा करणार नाही, दुसऱ्यांदा केलेली चूक तू तिसऱ्यांदा करत चालणार, आणि या पद्धतीने आपण या फील्डमध्ये शार्प होत चालतो.
बरोबर. बरोबर.
मग आपण ऑन कॅमेरा शार्प होतो, मग आपण आपल्याला माहिती असतं मग आता इथं लुक द्यायचंय, तिथं लुक द्यायचंय, वरती लुक. खूप सारे नवीन मुलं तर त्याच्यातच कन्फ्युज होऊन जातात की अरे यार कुठे लुक देऊ ना नेमकं, हा, जेव्हा मोठा सीन आहे, म्हणजे जेव्हा मास्टर शॉट शूट होतो तेव्हा तुमच्या समोर लोक असतात, ॲक्च्युअल लुक तुम्हाला द्यायची आहे त्या लोकांना.
पाहायचं कुठे नेमकं. हम्म. हम्म.
पण जेव्हा तुमचा क्लोजअप लागतो तेव्हा ती लोकं तुमच्या समोर नसतात.
हम्म. अच्छा.
तेव्हा तुम्हाला फक्त बघायचं की इमॅजिन करायचं की हा हा व्यक्ती इथं असेल, कॅमेऱ्याच्या या बाजूला हा व्यक्ती असेल. मग हे शिकायला एक वेळ लागतो. कंटिन्यू कामं जी लोकं करत असतात ती या गोष्टीमध्ये ट्रेन होऊन जातात.
हम्म, हम्म. अच्छा.
मग त्यांचा ॲक्टिंग स्किल दाखवायला त्यांना आणखी मजा येते.
हम्म.
सुरुवातीला ॲक्टर कोणत्या गोष्टींमध्ये फसतो? लुक देण्यामध्ये फसतो आणि त्याच्यामुळे त्याची ॲक्टिंग मरते, कारण तो अडकला कशात आहे, कुठे बघायचं नेमकं.
बरोबर. हम्म, हम्म.
मग त्याच्यामुळे काय होतं की अरे यार ये ॲक्टर अच्छा नाही है, कहा दिख रहा है, म्हणजे हा ॲक्टर चांगला नाही, हा इकडे तिकडे का बघतोय, हा ॲक्टिंग तर करतच नाही आहे, असं सुरुवातीला होतं.
हम्म. अच्छा.
पण नंतर हळूहळू तो जर त्याच्यावर काम करत गेला, तो जर ते शिकत गेला, त्याने जर ती गोष्ट पॉझिटिव्हली घेतली तर तो मोठा होतो आणि पुढे जातो.
हम्म. हम्म. बरोबर आहे. मग तुझ्या बाबतीत असं काही झालंय का की तुला कोणीतरी रागवलंय ऑन कॅमेरा किंवा शूटिंगच्या वेळेस?
चुका तर मीही केल्या आहेत.
हम्म.
<laughs> मी काही असं आधीच एकदम ट्रेन होतो असं काही नाही. मी पण जेव्हा पहिल्यांदा कॅमेरा फेस केला तेव्हा माझ्यासोबतही हेच झालं की मी बघण्यातच अडकून गेलो की कुठे बघू ना, आणि मला जे बोलायचंय, मला जे एक्सप्रेशन द्यायचे ते मी कुठेतरी विसरलो, कारण माझ्यासाठी कॅमेरा नवीन होता ना त्यावेळेस.
अच्छा. हम्म. हम्म. बरोबर. आणि भीती पण असेल.
भीती पण, अरे भीती तर इतकी असते की ती म्हणजे तुम्ही थरथर कापताय फक्त तुम्हालाच माहिती असतं.
हम्म.
पण ही सगळी मजा असते, कारण आपल्याला माहिती आहे आपण पहिल्यांदा कॅमेरा फेस करतोय, चुका होणार आहे.
हम्म. हम्म.
आणि जर आपण हे निगेटिव्हली घेतलं तर आपण यापुढे काम नाही करणार, पण आपण जर हे पॉझिटिव्हली घेतलं तर आपण यापुढे खूप कामं करू.
बरोबर. हम्म, हम्म.
आणि मी ते पॉझिटिव्हली घेतलं. सुरुवातीला एक दोन प्रोजेक्ट मी चुका केल्यात, पण त्यानंतर आता माझ्याकडून चुका होत नाही का, तर होतात, पण त्या नवीन होतात, मागच्या नाही होत.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. अ, अक्षय, तू आता हे सांगताना खूप आनंदाने सांगतोयस, पण तरी मला एक प्रश्न असा विचारावासा वाटतो, नाटकाचं जग आणि टीव्हीचं जग याबद्दल तुला काय वाटतं? कुठलं जग तुला जास्त आल्हाददायक वाटतं?
दोघंही जग त्या त्या लेवलला खूप सुंदर आहेत.
अच्छा.
त्याच्यामुळे मी कोणत्या एका जगाची बाजू घेईल असं मला वाटत नाही, कारण मी दोघंही जगांमध्ये सेम लेवलला खेळतोय.
हम्म. अच्छा.
मला नाटकही तितकंच आवडतं.
हम्म.
नाटकमध्ये तुम्ही लाईव्ह लोकांसोबत इंटरॅक्ट होतात, तुम्हाला हजार दीड हजार लोकांसमोर परफॉर्म करायचं आहे.
बरोबर. हम्म, हम्म.
परफॉर्म केल्यानंतर त्यातली खूप सारी लोक नंतर तुम्हाला डायरेक्ट भेटायला येतात, ती एक वेगळी मजा आहे.
बरोबर. हम्म.
सिरियलमध्ये तुम्ही प्रत्येकाच्या घरात जातात, लोक तुम्हाला घरातून दाद देतात किंवा नंतर तुमचं काम बघून तुम्हाला फोन करणार, तुम्हाला मेसेजेस करणार.
हम्म. हम्म.
आणि एका कलाकाराला काय हवं असतं, एका कलाकाराला त्याने केलेल्या कामाची त्याला दाद मिळणं हे त्याच्यासाठी खूप मोठी गोष्ट असते आणि तो त्याचाच भुकेला असतो.
बरोबर. हं, हं. हं.
आणि ती दाद त्याला जितकी जास्त प्रमाणात मिळते तो तितकं स्वतःवर आणखी काम करत चालतो, पुढे जातो, कारण त्याला माहिती आहे आता आपली जबाबदारी वाढली आहे, पैसे खर्च करून दोन लोकं आपल्याला बघतायत, त्याच्यामुळे तो स्वतःवर काम करतो, अजून नवीन लोकांना काय देता येईल याचा शोध घेतो.
हं. हं. बरोबर. हं.
त्यामुळे दोघंही गोष्टी मला खूप आवडतात.
ओके. मला असं विचारावंसं वाटतं की या क्षेत्राकडे जे तरुण आता बघतायत करिअर म्हणून किंवा मग त्यांना एक इच्छा आहे की मी पण सिरियल्समध्ये काम करावं, यांना तुझ्या अनुभवातून तुला काय सांगावं असं वाटतं?
तुम्हाला सिरियल्स किंवा फिल्म्समध्ये काम करायचे किंवा या क्षेत्रामध्येच करिअर करायचं, अशा मुलांना मी हेच सांगेल की कोणत्याही फील्डमध्ये आपण जाऊ तर तिथं आपल्याला मेहनत घ्यायची आहे.
हं. बरोबर.
तिथं तुम्हाला हार्डवर्क, स्मार्टवर्क दोघंही वापरायचे आहे. मग ते वॉट एव्हर कोणतंही फील्ड असो.
हं.
तर माझं हेच म्हणणं आहे, या फील्डमध्ये येताना एक गोष्ट सर्वांनी लक्षात घेण्याची गरज आहे की आपल्याला मेहनत खूप घ्यायची आणि जर तुमची मेहनत घेण्याची तयारी आहे तरच या फील्डकडे या किंवा कोणत्याही फील्डकडे जा.
बरोबर. हं, हं.
That's it, एवढंच मी सांगेल. बाकी याच्या पलीकडे काय आहे ना.
ओके. तर अक्षय, आज तू या ठिकाणी आलास आणि आपल्या तरुणांना खूप छान असं मार्गदर्शन केलंस, तुझे अनुभव सांगितलेस, तुझं स्ट्रगल आमच्यासोबत शेअर केलंस, त्याबद्दल तुझे आकाशवाणीच्या जळगाव केंद्रातर्फे खूप खूप अभिनंदन आणि तुला पुढील तुझ्या करिअरसाठी खूप खूप शुभेच्छा.
नक्कीच धन्यवाद. आणि मीही आकाशवाणी जळगाव आणि युवावाणी या प्रोग्रामचे धन्यवाद मानेल की त्यांनी मला इथं बोलवलं आणि माझा इतका छान असा इंटरव्ह्यू घेतला, त्यासाठी आकाशवाणी जळगावचे खूप खूप धन्यवाद.
मित्रांनो, या कार्यक्रमात वेळ झाली आहे ती तुमचा निरोप घेण्याची, पण त्याआधी तुम्हाला आजचा कार्यक्रम कसा वाटला हे आम्हाला नक्की लिहून कळवा आमच्या या पत्त्यावर. संपर्कासाठीचा पत्ता आहे.
प्रिय दोस्त हो, युववाणी विभाग द्वारा केंद्र निदेशक, आकाशवाणी केंद्र जळगाव, टपालपेटी क्रमांक बावन्न.
मित्रांनो, आजच्या या कार्यक्रमात मी सहभागी होते तुमची लाडकी मैत्रीण धनश्री जोशी.
आणि धनश्री सोबत मी होतो तुमचा लाडका मित्र दर्शन गुजराती आणि कार्यक्रमाचे सादरकर्ते होते ज्ञानेश्वर बोबडे.
तेव्हा मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या कार्यक्रमात. तोपर्यंत tata, see you again.
Bye.
ही आकाशवाणीच्या जळगाव केंद्राची निर्मिती. नमस्कार, सत श्री अकाल, खम्मागणी, राम राम दोस्तांनो, मी धनश्री.
आणि मी दर्शन स्वागत करतोय तुमचं आजच्या आपल्या युवा प्रतिभा या कार्यक्रमात.
दर्शन, आज आपण काय घेऊन आलोय आपल्या मित्रांसाठी?
असं विचारते जसं तुला माहितीच नाहीये.
माहितीये रे, पण बोलायची पद्धत असते, फक्त तेवढं बोलून बघ झालं की नाही विषय सुरू.
हम्म, हुशार आहेस पण माझ्या एवढी नाही.
म्हणजे काय? काय बोललास?
काही नाही काही नाही, तो किस्सा सांगायचा ना आपल्याला आपल्या मित्रांना.
अरे हो मित्रांनो, असाच एक इंटरेस्टिंग किस्सा आमच्या वाचण्यात आला. आम्ही विचार केला तुमच्यासोबत शेअर केलाच पाहिजे.
हम्म, तर मित्रांनो, सन एकोणीसशे छत्तीस मध्ये संत तुकाराम हा चित्रपट प्रदर्शित झाला होता.
आणि या चित्रपटानं त्यावेळी देश विदेशात अनेक विक्रम करून निर्मात्याला भरपूर पैसे मिळवून दिले.
या मूव्हीत मुख्य भूमिकेत अर्थात संत तुकारामांच्या भूमिकेत होते विष्णुपंत पागनीस आणि यांच्याच भूमिकेमुळे हा चित्रपट अगदी अजरामर झाला.
त्या काळी काय व्हायचं की मूव्ही रिलीज झाल्यानंतर कलाकारांना त्यांच्या कामाचं मानधन मिळायचं.
तसंच हा चित्रपटही चांगलाच चालला होता. तर निर्माते विष्णुपंतांकडे आले आणि मानधनाचं खूप मोठ्या रकमेचं पाकिट देत ते म्हणाले, महाराज हे आपलं मानधन,
मित्रांनो, तुकाराम महाराजांच्या भूमिकेनंतर सर्व लोक त्यांना महाराजच म्हणत. विष्णुपंतांनी ते पाकिट घेण्यास साफ नकार दिला. ते म्हणाले,
ज्या निर्मोही तुकारामांच्या भूमिकेनं मला अजरामर केलं त्या भूमिकेसाठी मी पैसे घेऊ? हे पैसे मी घेणार नाही.
आणि एवढंच नाही तर ते पुढे शेवटपर्यंत संत तुकाराम महाराजांच्या वेशातच वावरले.
आणि अजून एक गोष्ट अशी की तेव्हा संत तुकाराम महाराजांचे फोटो उपलब्ध नव्हते, तर अनेकांनी त्यांनी केलेल्या तुकाराम महाराजांच्या भूमिकेतील त्यांचे फोटो फ्रेम करून चक्क विकले.
म्हणजे बघ ना दर्शन, त्यांचा तो अभिनय किंवा त्यांच्या त्या डेडिकेशनमुळे विष्णुपंत पागनीस हे संत तुकाराम महाराज म्हणून लोकांच्या घराघरात पोहोचले.
हो ना. आणि आज हा किस्सा सांगायचा उद्देश एवढाच की अभिनेता असावा तर असा की जो तुकाराम महाराज फक्त चित्रपटातच.